मारुती चितमपल्ली सर निसर्गप्रेमी तर होतेच, पण ते पक्षीप्रेमी होते. त्यात त्यांना यश आले, त्यात निसर्गाने त्यांना साथ दिली, पण ते मात्र कॉलेज जीवनात अपयशी होते. पारंपरिक कॉलेज शिक्षणात अपयशी ठरल्यानंतर मारुती चितमपल्ली यांनी वानिकी महाविद्यालयाची वाट धरली. पुण्यातील विभागीय वनाधिकारी कार्यालयात अर्ज सादर केला. सोलापूरचे राहणारे वनक्षेत्रपाल MD Gadgil यांची पुण्यातील वन संशोधन केंद्रात भेट झाली. त्यांनी वन क्षेत्रपालाच्या निवडीसाठी होणारी लेखी परीक्षा, त्याची पूर्वतयारी याविषयी चितमपल्लींना मार्गदर्शन केले. विद्यापीठ परीक्षेचा निकाल वाईट लागणार होता, तरीही मारुती चितमपल्लींनी महाविद्यालयातील प्रवेशासाठी सर्व परीक्षा गंभीरपणे देण्याचा निर्धार केला. मुलाखतीला कशी उत्तरे द्यायची हे गाडगील यांनी सांगितले होते. 16 मैल चालण्याच्या परीक्षेचा सरावही केला. त्यासाठी आई मामांसोबत लहानपणी केलेली रानभटकंती उपयोगी ठरली. एकीकडे विद्यापीठ परीक्षा सुरू असतानाच मुख्य वनरक्षकांकडून मुलाखतीकरता बोलावणे आले. जे. ए. सिंग यांनी त्यावेळी मुलाखत घेतली. मुलाखतीत यश मिळाले आणि 16 मैल चालण्याची परीक्षाही यशस्वीरित्या पूर्ण केली. त्यामुळे वानिकी विद्यालयातील प्रवेशाची निश्चिती मिळाली. अपेक्षित होते तेच झाले आणि वन खात्याकडून अनपेक्षित पत्र आले. मारुती चितमपल्लींची कोईमतूरच्या सदर्न फॉरेस्ट रेंजर्स कॉलेज या वानिकी महाविद्यालयात 2 वर्षाच्या प्रशिक्षणासाठी निवड झाली. या वानिकी महाविद्यालयात प्रवेश झाला आणि मारुती चितमपल्ली यांचे आयुष्य एका वेगळ्या वाटेने पुढे जाऊ लागले. वानिकी विद्यालय शिस्त काय असते त्यांना या महाविद्यालयाने शिकवले. पहाटे उठणे, ठरलेल्या वेळेनुसार सर्व काही करणे सुरू झाले. वानिकी महाविद्यालयात असताना पहिल्यांदा त्यांनी वनातला अभ्यास दौरा केला. जंगलात राहायचे म्हणजे तंबूत महिनाभर लागणारे सारे सामान सोबत असे सारे काही कुतूहल मिश्रित होते. प्रवेश घेताना 16 मैलांची अट जशी कायम होती तशी मॅरेथॉन रेसमधून महाविद्यालयातील सर्व विद्यार्थ्यांना 16 मैलांचे अंतर धावत धावत 4 तासात पूर्ण करावे लागे. वनाधिकारी म्हणून तंदुरुस्त आहात की नाही याची ती चाचणी होती.
मात्र पहिल्याच वर्षी मॅरेथॉन रेसमध्ये धावताना मेंदूतील रक्तस्रावामुळे एका सहकाऱ्याचा मृत्यू झाला. त्यांचे कुटुंब वेळेत पोहोचू न शकल्याने महाविद्यालयातर्फे विद्यार्थी व शिक्षकांनी मिळून अंत्यविधी पार पडला. भविष्यात वनाधिकाऱ्याला कशा प्रकारच्या संकटांना सामोरे जावं, संकटांना तोंड घ्यावे लागू शकते याचे दाहक वास्तव मारुती चितमपल्लींनी विद्यार्थी दशेतच अनुभवले. वन खात्याची नोकरी. मारुती चितमपल्लींना वन खात्यातील नोकरीत ज्येष्ठ पक्षीतज्ञ डॉक्टर सलीम अलींचा सहवास खूप काही शिकून गेला. वन खात्यातील नोकरीच्या निमित्ताने मारुती चितमपल्लींनी अनेक ठिकाणांचे जंगल पिंजून काढले. पश्चिम महाराष्ट्र 15 वर्ष नोकरी केल्यानंतर ते विदर्भात नवेगाव बांधला आले. त्यानंतर नागझिरा, नागपूर, मेळघाट येथील जंगले अनुभवली. मात्र त्यांना नवेगाव बांधवेचे जंगल अधिक आवडले. शिकारीसाठी येणारे माधवराव पाटील त्यांनी तेथेच भेटले. शिकारीच्या निमित्ताने आपल्या सोबत्यांकडून माधवराव वनविद्या शिकले आणि ही वनविद्या त्यांच्याकडून चितमपल्लींना शिकता आली. मात्र ही वनविद्या साध्य करायला त्यांना अनेक वर्षे लागली. संस्कृतचा अभ्यास. मारुती चितमपल्ली यांनी परंपरागत पद्धतीने संस्कृत साहित्याचे अध्ययन केले आणि त्यानंतर जर्मन आणि रशियन भाषांचा अभ्यास केला. रामटेकच्या कालिदास संस्कृत विद्यापीठाच्या वतीने प्राचीन भारतीय साहित्यातील पर्यावरण असा एक प्रमाणपत्र अभ्यासक्रम चालवला होता. चितमपल्ली यांनी 84व्या वर्षी त्या अभ्यासक्रमाला प्रवेश घेतला आणि तो अभ्यासक्रम पूर्णही केला. मारुती चितमपल्ली यांनी वने, वन्य प्राणी, वन्यजीवन व्यवस्थापन आणि पक्षी जगताविषयी उल्लेखनीय संशोधन केले. आंतरराष्ट्रीय परिषदांमध्ये सहभाग आणि निबंध वाचन केले. सेवाकाळात आणि निवृत्तीनंतर अनेक संस्था, समित्या यामध्ये सक्रिय सहभाग घेतला. राज्य वन्यजीव संरक्षण सल्लागार समिती, मराठी अभ्यासक्रम समिती ते सदस्य होते. तसेच महाराष्ट्र पर्यटन विकास मंडळाचेही ते संचालक होते.